विनंती आहे की आपल्या अनेक फोन महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचर PTLAचे येत आहेत. आपल्याला गेल्या सरकारने महाराष्ट्राच्या मोबदल्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ केली नाही. आपला प्रस्ताव 10,000 रुपयाचा त्या ठिकाणी असताना मात्र शेवटपर्यंत करू करू म्हटले पण केलेलं नाही. म्हणून आता सर्व अंशकालीन स्त्री परिचर PTLAंना या व्हिडिओच्याद्वारे आवाहन करतो की येणाऱ्या नवीन सरकारला आपण जाणीवपूर्वक पाठपुरावा करणार आहोत. अजून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण हे निश्चित झालेलं नाही, नवीन मंत्रिमंडळसुद्धा आलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण एक अजून ह्या महिनाभरामध्ये डिसेंबरच्या महिन्यात वाट पाहूया, नवीन येणाऱ्या आरोग्यमंत्र्यांची प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊया आणि त्यानंतर राज्यभरातल्या सर्व अंशकालीन स्त्री परिचारांना एकत्र करत भव्य असा संघर्ष कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने आपण उभारणार आहोत. याची आपण दखल घ्यावी. अंशकालीन स्त्री परिचारांना ज्या पद्धतीने राज्य सरकार दुर्लक्ष करते, केंद्र सरकार फक्त 100 रुपये देते, याबाबत 100 रुपये जे मिळत आहेत याबाबतसुद्धा उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये देशातल्या आरोग्यमंत्र्यांची भेट होण्याची शक्यता आहे. त्यासाठी दिल्लीला आयटकचे पदाधिकारी आम्ही जात आहोत. त्या संदर्भातसुद्धा आम्ही पाठपुरावा करून त्या 100 रुपयामध्ये सुद्धा वाढ झाली पाहिजे असं केंद्र सरकारकडे सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या काळात सर्व आपण राज्यातल्या अंशकालीन स्त्री परिचारांना आवाहन करतो की कृती समितीच्या नेतृत्वाखाली सर्वांना सोबत घेत आपण योग्य पद्धतीने नवीन आलेल्या सरकारच्या संदर्भात पाठपुरावा करू आणि अंशकालीन स्त्री परिचारांना कर्मचारी दर्जाचा मुद्दा असेल, त्याचप्रमाणे मोबदला वाढीचा जो प्रस्ताव आहे, सामाजिक सुरक्षिततेचा जो प्रस्ताव आहे, त्या सर्व प्रस्तावावरती आपण पाठपुरावा करू असं आव्हान मी आपल्याला या व्हिडिओद्वारे करत आहेत. सर्व अंशकालीन स्त्री परिचारांनी निराश न होता आपण या पुढच्या काळात अधिक पद्धतीने संघटित होऊन संघर्ष करूया, इतकं आव्हान कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने मी कॉम्रेड Raju Desale आपल्या सगळ्या भगिनींना करत आहेत. आपण लढलोय, लढत राहू आणि 100% 2025मध्ये आपण विजयी होऊ असा विश्वास मी या आपल्यासमोर व्यक्त करतो. कारण आपण चळवळीमध्ये 50 रुपयापासून तुम्ही काम केलेलं आहे आणि हा सर्व टप्पा आपण जवळून पाहिलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला जिल्हा परिषदच्या सेवेत कायम करावं आणि नवीन मोबदला वाढीचा प्रस्ताव त्वरित मंजूर करावा यासाठी लढूया, इतकंच आवाहन मी आपल्याला करेल. आपण निराश न होता नवीन सरकारच्या नवीन आरोग्यमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा करायला सुरुवात जोमाने करू इतकं सांगतो आणि या व्हिडिओद्वारे आपल्याला विनंती करतो. लढेंगे और जीतेंगे. जय शिवराय, जय भीम, लाल सलाम. अंशकालीन स्त्री परिचर एकजूट जिंदाबाद.